एकंदरीत ही जी घटना घडली आणि घटना घडल्यानंतर जो घटनाक्रम झाला, मुळात पहिल्या दिवशी जे आरोपी पकडले, आरोपी पकडल्यानंतर जो मुख्य आरोपी आहे तो फरार झाला. पण साधारणतः तो महिना एक महिन्यापासून तो जालना शहरात राहत होता. हे पोलिसांना माहित नाही का? उगाचच गजानन तोर संदर्भात पोस्ट टाकणाऱ्या पोरांना अटक केलं. ज्या पोरांकडे वेपन नाही त्या पोरांच्या ज्या पोरांकडे वेपन नाही अशा पोरांना पोलीस स्टेशन मध्ये कोंबून कोंबून मारलं, थर्ड डिग्री पर्यंत त्यांना टॉर्चर झालं. मेल्यानंतर खोटे गुन्हे या ठिकाणी आमच्या बांधवांवरती दाखल केले जातात. का आमच्या पाठीमागे कोणी नाही म्हणून का? जोपर्यंत गज गजुभाऊ जिवंत होते तोपर्यंत तुम्हाला आमच्या मधल्या पोरांना अटक करता नाही आलं का? आतापर्यंत तुम्ही जो खटाटोप आमच्या पोरांना मारण्यात दाखवला तो खटाटोप तुम्ही आतापर्यंत टायगरला पकडण्यासाठी काय केलं साहेब? प्रशासनानं आम्हाला सांगितलं पाहिजे. मी या ठिकाणी बोलतो म्हणून उद्या परवा दोन तीन दिवसामध्ये मला उचलतील, मला कल्पना आहे. पण मी सर्वांना एकच सांगू इच्छितो की माझ्या अंगामध्ये जोपर्यंत रक्ताचा थेंब आहे तोपर्यंत मी गजानन तोर आहे, हे सर्वांना सांगू इच्छितो. भावांनो, आपल्याला गजुभाऊच्या हत्येमध्ये सीआयडी चौकशी झाली पाहिजे. या हत्येचा मुख्य सूत्रधार याला अटक झाली पाहिजे, ही प्रमुख मागणी आपली आहे. भावांनो, आपल्याला हा आवाज शेवटपर्यंत, जोपर्यंत गजुभाऊला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपल्याला सगळ्यांना संघटित राहावं लागणार आहे. जोपर्यंत आपण संघटित आहे तोपर्यंतच आपल्याला न्याय मिळू शकतो. दुसरी गोष्ट, आपल्यावरती भाऊंचे राहिलेले अधुरे अधुरे ज्या गोष्टी आहेत, भाऊंचे जे स्वप्न होते, भाऊंच्या आकांक्षा होत्या, त्या आकांक्षा घेऊन आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सर्वांना एकत्रित येऊन आपल्याला काहीतरी निर्णय घ्यावा लागणार आहे. भाऊंचं नाव कुठतरी हे शेवटपर्यंत चाललं पाहिजे, शेवटपर्यंत टिकलं पाहिजे. भाऊंचे जे ध्येय धोरण होते ते ध्येय धोरण आपल्याला आता ते आपल्यामध्ये रुजवावं लागणार आहे. ज्या सामाजिक कामाचा धडाका गजुभाऊंनी सातत्याने सुरू ठेवला होता ते सामाजिक काम आपल्याला सातत्याने पेटून ठेवायचंय. आणि आपल्या सर्वांची जिम्मेदारी आता अधिक वाढली आहे. आपल्याला अयोध्याची जिम्मेदारी सगळ्यांच्या सगळ्यांच्या साक्षीने आज या ठिकाणी शपथ घ्यायची आहे की गजुभाऊ नाही म्हणून अयोध्याला कधी कमी नाही पडली पाहिजे. या ठिकाणी ही शपथ आपल्याला घ्यायची आहे. आणि प्रशासनाला माझी एकच विनंती आहे, की साहेब, तुम्ही आमच्या पोरांना थर्ड डिग्री मारलं, पण साहेब तुम्ही लवकरात लवकर टायगरला पकडून त्याला थर्ड डिग्री मारा आणि त्याला विचारा त्यांनी कोणाकडून सुपारी घेतली होती. हा जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत आम्ही कुठलाच कुठलेच पोरं आमचे स्वस्थ बसणार नाही. प्रशासनाला हात जोडून विनंती आहे. धन्यवाद.